माणसं येते तर इथपर्यंत माणसं येते, तुम्ही करताय काय आम्हाला हेच कळा ना. कोणी खुर्च्यावर आपले मोबाईल बघत बसतं, तिकडं कोणी बसतं, इकडं कोणी बसतं. आणि आमच्या माणसाने पकडलं की मग आपले त्याला हाणून देत नाहीत, कारण लगेच जरा जाऊ द्या, आम- राहू द्या राहू द्या. आणि आमच्याच माणसाला दमदाटी करतात, तुम्ही तिकडे जा आणि तुम्ही इकडे जा.
मी पहिल्याच दिवशी साहेबांनी सांगितलं की ज्याला कोणाला अडचण असेल आम्हाला सांगा.
कोणते साहेब आहेत? बोलवा माझ्याकडे,
एस पींना बोलला ना तुम्ही?
बोलवा साहेबाला माझ्याकडे, मी बोलतो त्यांना. म्हणजे तुम्ही आमच्यावर जा- जाणीवपूर्वक दबाव टाकायले काय?
पण एस पींना असं काहीच नाही आपण.
ते साबळे साहेब सुद्धा व्हिडिओ करतात, फोटो करतात.
आमच्यावर अन्याय व्हायला तुम्ही बघत असताना जर तुम्ही मजा घ्यायला आले असले तर मग काय करायचं?
गळ्यामध्ये हात टाकायचा आणि सोडून द्यायचं.
पण एस पींना बोललो ना.
एस पी साहेबांना सांगितलं आम्ही ते गरजच नाही ना या तरुणांना इथे येऊन व्हिडिओ वगैरे करण्याची. त्यांचं यायचंच काम नाही, त्यांचं काय संबंध इथे येण्याचं?
पोलीस प्रोटेक्शन असून काय उपयोग याचा?
आणि पोलीस प्रोटेक्शन नुसतं आम्हाला उपकाराला पोलीस प्रोटेक्शन आहे की आमचा काय काय फायदा आहे त्या पोलीस प्रोटेक्शनचा?
आम्हाला उपकाराला पोलीस
आम्ही आठ दिवस झाले पाहतो, आमच्याच कार्यकर्त्यावर दबाव, आमच्याच कार्यकर्त्यावर अन्याय.
असं काहीच नाही, कोणावरच अन्याय नाही, कोणावर दबाव नाही. प्रशासन सगळ्यासोबत साथ आहे साहेब.
पोलीस प्रशासनाला जर होत नसल तर इथून पूर्ण उचलायचे. तुम्हाला जिथं थांबायचे थांबा, आम्ही समर्थ आहोत, आमचे कार्यकर्ते समर्थ आहेत. काय व्हायचं तर होईल आमचं, आम्ही सगळ्या गोष्टीसाठी तयार आहोत.
वडील आहे. आपण एक काम
आणि जरांगेच्या माणसाला जरी खरंच लढायचं असेल तर पाठीमागून वार करण्यापेक्षा समोर नेऊन करा म्हणा.
ते तेच करू शकत, दुसरं नाही करू शकत.
जो आम्ही झोपीत असताना येऊन जर हल्ला करण्याचा प्रयत्न असेल,
एक वाजता. नाही नाही, असं
गुपचूप येऊन बघून त्याला म्हणून जायचा, गुपचूप पाठवून कुणाला तरी पाठवून द्यायचं, एवढंच करू शकतो.
संध्याकाळी आम्ही झोपल्यावर एक वाजता
तेच समोर यायचं, छातीवर यायची त्यांची ताकद, छातीवर यायची त्यांची ताकद.
हा, त्याच्यात त्याच्यात त्या झपरीत त्या ज- दम असेल तर त्याला स्वतःही म्हणा, नाही तर मग मी जातो तिथं त्या जरांगेच्या आंदोलनात, फक्त तुम्ही अडवू नका.
येत साहेब, येत आहे, त्यांना बोला.